तर मित्रांनो, I P L दोन हजार चोवीस स्पर्धेतील पंचावन्न सामने हे पार पडलेत, ज्यात खरं तर काल mumbai indians विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद यांच्यात सामना पार पडला. तर हा सामना पाहिला तर मुंबई इंडियन्सनं जिंकला, मात्र या सामन्यामध्ये रोहित शर्माच्या एका कृतीने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलेले. खरं तर या व्हायरल व्हिडिओनंतर सोशल मीडियावर चर्चांना उधाण आले. तर मग अशात यात नेमकं काय घडलं, रोहितचे रडण्यामागील नेमकं कारण काय, तर मग याचबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर I P L दोन हजार चोवीस स्पर्धेत mumbai indians संघाचे प्लेऑफमधील स्थान संपुष्टात आलेले, मात्र असं असले तरीसुद्धा पुढील प्रत्येक सामना हा त्यांच्यासाठी आत्मसन्मानाचा असणार आहे. त्यामुळे आता mumbai indians संघाला साखळी फेरीत फक्त दोन सामने हे खेळायचे, ज्यात आत्तापर्यंत पाहिलं तर खेळलेल्या बारा सामन्यापैकी चार सामन्यात विजय आणि आठ सामन्यात पराभवाचं तोंड यांनी पाहिलेले. तर मग अशात सलग पराभव होत असताना एस आर एस संघाला मात्र mumbai indians संघाने पराभूत केलेले. तर मुंबईने पाहिले तर हैदराबादला सात गडी राखून पराभूत केलं. तर यात सूर्यकुमार यादवच्या शानदार खेळीच्या जोरावर mumbai indians संघाने सतरा पॉईंट दोन ओव्हरमध्येच एकशे चौऱ्याहत्तर धावांचं आव्हान गाठलं. मात्र असं असतानाच माजी कॅप्टन रोहित शर्मा मात्र उदास असल्याचं हे पाहायला मिळालं. खरं तर ड्रेसिंग रूममध्ये त्याचा रडतानाचा एक व्हिडिओ हा सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. रोहित शर्मा हैदराबाद विरुद्धच्या या सामन्यामध्ये वानखेडे मैदानावर पुन्हा एकदा अपयशी ठरला. पाच चेंडूंचा सामना केला आणि एक चौकार मारत पॅट कमिन्सच्या गोलंदाजीवर क्लासेनला झेल देत तो आऊट झाला. त्यामुळेच रोहित शर्मा या व्हिडिओमध्ये उदास असल्याचं पाहायला मिळते. ज्यात खरं तर टी ट्वेंटी वर्ल्ड कप हा जवळ असतानाच रोहित शर्माचा फॉर्म पाहिला तर त्यावर पुन्हा एकदा चर्चा रंगताना दिसते. कारण खरं तर I P एलमध्ये सुरुवातीला चांगली कामगिरी करणारा रोहित शर्मा याचा फॉर्म मात्र आता घसरल्याचं पाहायला मिळते. रोहित शर्माने पहिल्या सात सामन्यात दोनशे सत्त्याण्णव धावा हे केल्या होत्या. त्यात दिल्ली कॅपिटल विरुद्ध एकोणपन्नास, सी एस के संघाविरुद्ध नाबाद एकशे पाच या खेळींचा समावेश आहे. तर Rajasthan Royals, Delhi Capital, Lucknow Super Giants, K K R या संघांनंतर एस आर एस संघाविरुद्ध तो फेल झाला. तर या पाच सामन्यात पाहिलं तर त्याचा सर्वोत्तम स्कोअर हा अकराचा राहिला आहे. त्यामुळे हा संदर्भ पकडून रोहित शर्माला ड्रेसिंग रूममध्ये अश्रू अनावर झाले असावं असं चाहत्यांचं म्हणणे आणि म्हणूनच रोहित शर्मा कालच्या सामन्यामध्ये भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. ज्यात खरं तर रोहित शर्माला वन डे वर्ल्ड कप स्पर्धेच्या अंतिम फेरीतसुद्धा असंच अश्रू अनावर झालं होतं. तर पॅट कमिन्सच्या नेतृत्वातील ऑस्ट्रेलिया संघाने भारताला पराभूत केलं होतं. त्यामुळे विजेतेपदाचं स्वप्न भंग झालं. त्यामुळेच नेटकरी हा संदर्भ पुन्हा एकदा जोडून कमेंट करतात ते. पण अशा दुसरीकडे पाहिलं तर रोहित शर्माला आपल्या फलंदाजीची ताकद ही दाखवण्यासाठी आणखीन दोन संधी आहेत. त्यामुळे उर्वरित दोन सामन्यात चांगली फलंदाजी केली तर नक्कीच वर्ल्ड कप स्पर्धेपूर्वी त्याला बूस्ट मिळू शकतो. आणि त्यामुळेच आता मग रोहित शर्माचा फॉर्म हा पुन्हा येतोय का हे पाहण्यासारखे. अशात तुम्हाला काय वाटते, वर्ल्ड कपपूर्वी रोहित शर्मा कमबॅक हा करेल का, ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीससाठी सर्व संघ जाहीर झालेले आहेत. मग अशात यात कोणता संघ मजबूत आहे, एकूण सर्व संघांचे स्क्वॉड तुम्हाला पाहायचे असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.